माऊली नमस्कार. दिव्यतेज आयुर्वेदिक वन औषधीमध्ये आपले स्वागत. आजची वनस्पती आहे केना. केना हा चार ते पाच जातीचा असतो. शेतात तुम्हाला कुठेही मिळू शकतो. हा मोठा केना आहे, म्हणजे मोठाल्या पानाचा केना आहे. त्याला अशा पद्धतीचे फुलं असतात, अशा प्रकारचे फुलं असतात. याचा आता याचा औषधी गुण असा आहे की शरीरात एखाद्या वेळेस जर हीट वाढला असेल किंवा उन्हाळी लागली असेल तर ह्या वनस्पती उपटून आणायची, मीठ टाकून गरम कोमट पाणी टाकायचं, स्वच्छ धुवून घ्यायचं आणि एका खलबत्त्यात मस्त कुटायचं. कुटल्याच्यानंतर याचा रस करायचा. रस केल्याच्यानंतर मिनिमम शंभर एम एल किती घ्यायचा, शंभर एम एल हा एवढा रस घ्यायचा. दिवसातून दोन वेळेस जेवण झाल्याच्या नंतर. यामुळं काय होतं की आपल्या शरीरातलं हीट किंवा उन्हाळी लागली असेल तर यानं ते हीट कमी होऊन जातं. तर ही झाली वनस्पतीविषयी माहिती. औषधी वैद्याच्या सल्ल्याने घ्यायचं.